नमस्कार, Kokanatalo Zhilgo या यूट्यूब चॅनल मी पप्या वाचर तुमचं नवीन व्हिडिओ स्वागत करतो आहे. आणि नवरात्र तिसरा दिवस हा आणि आज हा लहान पोरांची वेशभूषा. आता आरती बिरती चालू आहे, जाते खाली आहे आरतीकडे आहे. झालं लेट होतं, कामावर गेलेलं आहे. तर जाऊया आज नवीन नवीन कोण कोण काय काय बनवले बघूया. लहान पोरगे लहान पोरग्यांनी वेशभूषा आज हा.
चला सर्व मुलं या, तुम्हाला खाऊ वाटप केलं जाणार आहे. तसेच प्रसाद जाधव प्रसाद जाधव यांच्याकडून वेशभूषेमध्ये सहभागी झालेल्या सर्व मुलांना प्रत्येकी शंभर शंभर रुपये दिले जाणार आहेत. एकदा जोरदार टाळ्या आपण प्रसाद जाधव यांच्यासाठी. प्रत्येक सहभागी मुलांसाठी शंभर शंभर रुपये छोट्या मुलांना दिले जाणार आहेत प्रसाद जाधव यांच्याकडून. धन्यवाद प्रसाद. ठीक आहे, सुरुवातीला आपलं नाव सांगायचं आणि तू काय बनलायस ते सांगायचं. ठीक आहे, ओके, नक्की. तर आपण जातो आहोत या छोट्या कलाकाराकडे. तो आपलं नाव सांगणार आहे आणि तो काय बनलाय ते आपल्याला सांगणार आहे. सगळ्यांनी शांतपणे ऐकून घ्या. तुझं नाव काय
विवान यशवंत पदाडे.
आणि तू काय बनलायस?
प्रभू श्रीराम, जय श्रीराम.
वा, एकदा जोरदार टाळ्यांचा गजर करा. प्रभू श्रीराम तो बनलेला आहे विवान पादाडे. आणि तुझी तयारी कोणी केली?
मम्मी आणि पप्पांनी.
मम्मी आणि पप्पाने केली. जास्त कोणी केली?
दोघांनी.
नाही, एकाने सांग, जास्त कोणी केली, पप्पाने की मम्मीने?
पप्पांनी.
अरे वा. पप्पांनी तयारी केली, छान तयारी केलेली आहे. मम्मीचंही कौतुक आहे, पप्पांचंही कौतुक आहे. यानंतर आपण दुसऱ्या कलाकाराकडे जातो आहोत. तुझं नाव सांग.
अथर्व मंगेश घाडी.
अथर्व मंगेश घाडी. तू काय बनलायस?
पोलीस.
पोलीस बनलायस. ओके. आता सगळ्या मुलांना घाबरवलंयस, तू चोरांना पकडणार आहेस नक्की? छोटी मुलं तुम्ही घाबरणार नाही पोलीसला? ना घाबरणार नाही? त्यांना घाबरवायचं नंतर. हा ठीक आहे. तुझी तयारी कोणी केली?
स्वतः केली.
वा, एकदा जोरदार टाळ्यांचा आपण गजर करूया अथर्वसाठी, ज्याने स्वतः स्वतःची तयारी केलेली आहे, त्याचंही कौतुक आहे. धन्यवाद. त्यानंतर आपण पुढच्या कलाकाराकडे वळूयात. तुझं नाव काय?
परमवर्धन वीरेंद्र सुतार.
तू काय बनलायस?
कोळी.
कोळी. मासेमारी करायला आता कुठे जाणार?
हळद.
व्हाळात. ओके. तुझी तयारी कोणी केली आहे?
मम्मी.
मम्मीने केली आहे. एकदा अथर्वसाठी जोरदार आपण टाळ्यांचा गजर करूया. टाळ्या वाजवायला अजिबात कंजूसी करू नका. टाळ्यांचा आवाज जोरदार आला पाहिजे. त्यानंतर आता आमच्या शेजाऱ्याकडे जरा जाऊया. तुझं नाव काय?
निखिल श्रीकांत घाडी.
निखिल.
श्रीकांत घाडी.
ठीक आहे. तू काय बनलास?
अण्णा.
अण्णा. काही नाही
केरळ. केरळ.
हा, केरळमधनं इलो. या अण्णासाठी एकदा जोरदार आपण टाळ्या वाजवूया. तुझी तयारी कुणी केली आहे?
बाबांनी.
बाबांनी तयारी केली. वा, छान तयारी केलेली आहे. सर्व कलाकारांनी अतिशय सुंदर असा गेटअप बनवलेला आहे आणि आमच्या या कार्यक्रमाची तुम्ही सर्वांनी शोभा वाढवलात. आजची खऱ्या अर्थाने जबाबदारी या छोट्या कलाकारांवरती होती आणि ती जबाबदारी त्यांनी पूर्ण केलेली आहे. तुझं नाव काय?
श्लोक संतोष जाधव.
श्लोक संतोष जाधव. तू काय बनलायस?
कोळी.
कोळी. हा जो कोळी आहे तो धनवान कोळी आहे, बरोबर ना बाबू? तुझी तयारी कोणी केली आहे?
मम्मीने.
मम्मीने. आणि गळ्यातली चेन नंतर मला द्यायची. ठीक आहे, दिलदार आहे. एकदा जोरदार टाळ्यांचा गजर करा. जरा इकडे. तुझं नाव काय बाळा?
योगा उमेश पाटारे.
पूर्ण मोठ्याने सांग.
योगा उमेश पाटारे.
युगा उमेश पाताडे, बरोबर ना?
भूपेश भूपेश.
भूपेश, युगा भूपेश पाताडे. तू काय म्हणली आहेस?
परी.
परी. परी की सोनपरी? तू कुठे कुठे उडणार आहेस सांग?
तुझे पंख कुठून आणलेस? तुझे पंख मला देशील? देशील? तुझ्या हातामध्ये काय आहे? जादूची काडी आहे नक्की? तुझी तयारी कोणी केली?
मम्मीने.
मम्मीने केली आहे. वा, छान तयारी केली आहे. एकदा हिच्यासाठी ही जोरदार टाळ्यांचा आपण गजर करूया. मला थोडी जागा द्या मध्ये जरा, इकडे सारखा. ओके. कोणतरी ओळखीचा दिसता. तुझं नाव काय?
गुरुती प्रवीण मुणगेकर.
सगळ्यात पहिला प्रश्न, पप्पा खाया बाबा खाया? बाबा
घरात.
बाबा घरा का बोलवलंच ना? तू काय म्हणलंस?
बालूबाई.
ग्रीष्मा सांगता पप्पा इले आहेत म्हणून. तू काय बनलीस?
बालूबाई.
बानुबाई. वा, छान दिसतेस बानुबाई. एकदा जोरदार टाळ्या बाजू आपण या बानुबाईसाठी. आणि तुझी तयारी कोणी केली?
मम्मी आणि आतुने.
मम्मी आणि आतूने केली आहे. ओके, छान तयारी केली आहे. चला आपण पुढच्या कलाकाराकडे वळूया. तुझं नाव काय
शिवन्या राकेश पाताडे.
आणि तू काय बनलंस?
मी मुक्ता ई बनली.
मुक्ताबाई.
नाही, मुक्ताई.
मुक्ताई. वा वा वा. आणि तुझी तयारी तूच केलंस की मम्मीने, पप्पाने की राकेशने केला?
मम्मी आणि आत्तू.
पप्पांना नाही केलं? पप्पा सांगत होतो मी तयारी केली. ओके, चला हिच्यासाठी एकदा आपण जोरदार टाळ्यांचा गजर करूया. खूप चांगली तयारी केलेली आहे सर्वच कलाकारांची. वेळ खूप कमी आहे, त्यामुळे जर आपण आता याच्या पुढे फास्ट घेणार आहोत, कारण बरेचसे अजून कलाकार आहेत आणि बारा वाजायला. चला इकडे इकडे, अजिबात इकडून जायचं नाही कोणी. तुझं नाव काय बाळ?
भूमी मंगेश घाडी.
भूमी मंगेश घाडी. तू काय बनले?
वकील.
वकील. बाप रे, इकडे पोलीस, इकडे वकील, बाप रे, इकडे डॉक्टर पण दिसतात. भारी. तू आता खयची केस सोडवतल? खयची केस इली ना? तुझी तयारी कोणी केला?
मम्मीने.
मम्मीने केला. आता कोणा कोणा कोर्टात घेऊन जातलं?
जातलं. ठीक आहे, चला जोरदार टाळ्या वाजवा या वकिलींसाठी. वकील बाई या ठिकाणी आहेत. त्यानंतर आपण पुढच्या कलाकाराकडे वळूया. तुझं नाव काय?
रिया संतोष घाडी.
ओके, तू काय बनलेस?
जिजाऊ.
जिजाऊ. तुझी तयारी कुणी केली?
मम्मीने.
मम्मीने केली. वा, छान तयारी केलेली आहे. या जिजाऊसाठी एकदा आपण जोरदार टाळ्यांचा गजर करूया. तुझं नाव सांग बाळ.
सिया प्रकाश कोनाडकर.
सिया प्रकाश कोनाडकर. तू काय बनलेस?
भाजीवाली.
भाजीवाली. तुझ्या भाजीमध्ये कोणती कोणती भाजी आहे सांग पटापट सर्वांना.
टमाटा, वांगा, ढबू मिरची, आला, पडवडा.
पडवळा कसा किलो हा?
वीस रुपये.
कोणाला जर भाजी हवी असेल तर भाजी घेऊन जायची आहे, देणार ना डान्स संपल्यावर? ठीक आहे, धन्यवाद. एकदा हिच्यासाठी जोरदार टाळ्यांचा गजर करा. बा, तुझं नाव सांग.
दुर्वा दिगंबर पाताडे. दुर्वा दिगंबर पात.
तू काय म्हणलीस?
जिजाऊ.
जिजाऊ. आणि तुझी तयारी कोणी केली आहे?
दीदीने.
दीदीने. दीदीचं नाव सांग. नाही माहिती? ओके, दोन दोन जिजाऊ आपल्याला मिळालेले आहेत. शिवाजी पण. वा, आज सगळे वेगवेगळे कलाकार आपल्याला पाहायला मिळतात. एकदा हिच्यासाठी जोरदार टाळ्यांचा आपण गजर करूया जिजाऊसाठी. तुझं नाव काय बाळ?
गौरांगी शैलेंद्र परब.
गौरांगी शैलेंद्र परब. तू काय बनलेस?
राधा.
राधा. ओके, तुझी तयारी कुठे केली?
दीदी.
तुला डान्स करायला आवडतो?
आवडतो.
दीदीचं नाव सांग. दोन दीदींनी, दोघांची तयारी एकाच दीदीने केलेली आहे, बरोबर ना? हा, पण पुढच्या वेळी नक्की नाव विचारायचं दीदीला काय. ठीक आहे, एकदा हिच्यासाठी जोरदार टाळ्यांचा आपण गजर करूया. टाळ्या वाजवायला अजिबात सांगायला लागतं नाही. जेवलात मा? जेवला? तुझं नाव सांग.
उसळ पाव सुटले, उसळ पाव सुटले, उसळ पाव खाऊचे.
दृष्टी दिगंबर पाताडे. दृष्टी दिगंबर पाताडे.
तू काय म्हणलेस? साठी जोरदार आपण टाळ्यांचा गजर करूया. तुझी तयारी कोणी केली?
आईने.
वा वा, छान तयारी केलेली आहे. आता आपण डॉक्टरीन बाईकडे जाऊया. वकील, पोलीस, डॉक्टर सगळे इकडे आलेले आहेत ना? तुझं नाव सांग बा.
जस्विता दीपक कापसे.
ओके, तू काय बनली आहेस?
डॉक्टर.
डॉक्टर. पेशंट तपासणार ना? हा, पप्पांना तपासलंस?
होय.
ओके. आणि हा टेटोस्कोप कुठून आणलास बा?
आत्तूकडून.
हा, मला माहिती होतं म्हणूनच विचारलं मी. आणि तुझ्या बॅगमध्ये काय काय औषध आहेत? मला मला तापाची गोळी देशील ना?
हो.
ओके. आणि तुझी तयारी कोणी केली?
मम्मीने.
मम्मीने. ओके. वाईच्यासाठी एकदा आपण जोरदार टाळ्यांचा गजर करूया डॉक्टर बाईसाठी. बाई इकडे बघ, आता मी पुढे येतो तिकडे. बाळ, तुझं नाव सांग.
मनीष संतोष गाडी. मनीष संतोष गाडी.
तू काय बनलायस?
शिवाजी.
वा, छत्रपती शिवाजी महाराज की. ओके. तुझी तयारी कोणी केली?
मम्मीने.
मम्मीने केली. वा, तुला डान्स करायला आवडतो?
हो.
ओके. जिजाऊ पण आलेले आहेत ना? शिवाजी पण आलेत ना? एकदा घोषणा देशील? बोलशील माझ्या मागून? बोलशील? बोल. छत्रपती शिवाजी महाराज की
छत्रपती शिवाजी महाराज की
जय. ओके, या शिवाजीसाठी एकदा आपण जोरदार टाळ्यांचा गजर करूयात. यानंतर आपण पुढच्या कलाकारांकडे वळूयात. तुझं नाव सांग बाळ.
दीपश्री कापसे.
तू काय बनलेस?
शिक्षक.
शिक्षक. मला शिकव ना. शिकवशील? मला तुझं पेन दे. देशील? तुझी तयारी कोणी केली?
पप्पाने आणि मम्मी.
पप्पाने आणि मम्मीने केली. वा वा, छान तयारी केली. तू शाळेत जातेस? ठीक आहे. शिक्षक म्हटल्यावर शाळेत जावंच लागणार, होय ना? एकदा आपण जोरदार टाळ्या वाजवूयात. आता आपण सगळ्यात छोट्या कलाकाराकडे जातो आहोत. अरे बापरे, बसू खाली? बसू. तुझं नाव सांग बाळ. ये ये अजिबात इकडे घाबरू नको, ये सांग, नाव सांग.
मी संतोष चाचा.
वा, अरे टाळ्या वाजवा, किती छोटी आहे बघा. वा वा वा. एकदा पुन्हा मोठ्याने सांगशील मला नाव? सांग, घाबरू नको, बिनधास्त सांग, मस्त छान सांगतेस, सांग.
मी संतोष चाचा.
ओके. आणि संतोष कोणाचं नाव ग?
पप्पाचं.
हा, बघितलं. आणि पप्पा आला इथे? कुठे आहे पप्पा?
हाय.
आहे ना? तुला पप्पा आवडतो की मम्मी आवडते?
मग पप्पा आवडतो.
ओ, आता मम्मी तुका घरात घेणार नाही. पण तू काय बनली आहेस?
आता सगळे आवडतात.
सगळी आवडते. वा वा वा, छान छान. तू काय बनली आहेस?
केवारी.
केळेवाली. पण केळी कुठे आहे? केळी कुठे आहे? केळी संपली. वा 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 वा, छान छान छान. एकदा जोरदार टाळ्या वाजवूया या छोट्या कलाकारासाठी. आणि यानंतर तुझं नाव काय ग?
ग्रीष्मा अमोल कुमार जमदाडे.
ऐकल ना जरा मोठ्याने सांग.
ये ग्रीष्मा अमोल कुमार जमदाडे.
तू काय म्हणली आहेस?
शकुंतला देवी.
हो. आणि फुलं कुठून आणलीस?
बाजारातनं.
हो. आणि तुझी तयारी कुणी केली?
मम्मीनी.
पप्पाने नाही केली?
त्यांनी तर हार कापून दिला.
ओके, ठीक आहे. तुला डान्स करायला आवडतो?
आवडतो.
ठीक आहे, ठीक आहे. एकदा आपण जोरदार टाळ्यांचा गजर करूयात. आणि यानंतर पुढचा एक छोटा कलाकार, तुझं नाव सांग बा.
माधव वीरेंद्र सुतार.
माधव, बरोबर ना? तू काय बनलायस?
हम्म.
वारकरी.
वारकरी बनलायस?
हम्म.
वा वा. आणि टाळ कुठून आणलास? हा झांज कुठून आणली?
आणि काय ना.
मधून कोणतरी एकाने या पटकन छोट्या मुलांमधून लक्ष द्या. आपण लकी कुपन काढतो आहोत.
उसळ पाव, उसळ पाव
पहिलं कुपन असणार आहे छोट्या मुलांसाठी, ज्यांना मिळेल आकर्षक भेटवस्तू. एकशे आणि लहान मुलांसाठी कुपन क्रमांक आहे एकशे चव्वेचाळीस. चला छोट्या मुलांमध्ये कोण आहे? एकशे चव्वेचाळीस.
पूर्ती
पूर्ती आजची भाग्यवान विजेती ठरलेली आहे.
रे.
आकर्षक टी शर्ट आणि हे कुपन पूर्ती काढते आहे, तिच्या हस्ते आपण हे कुपन काढतो आहोत. आणि कुपन क्रमांक आहे पुरुषांसाठी आकर्षक टी शर्ट, लकी कुपन क्रमांक आहे एकशे सतरा,
तुमका नाही भेटले? एकशे सतरा कोणा?
वन वन सेवन. चला एकशे सतरा.
सिद्धू वाटत रे. सिद्धू तुझ्याकडे काय? एकशे सोळा विकासच हा.
विकास
हॅलो, भारी आहे हो.
वैजयंती पाताडे वन विजेते ठरलेले आहेत विकास पाताडे. चला एकदा जोरदार टाळ्यांचा आपण गजर. टू वरून स्टार्ट होतो, एकदा हात वरती करा. महिलांमधून दोन नंबर वरून स्टार्ट होणारा कुपन कोणाचं आहे तर हात वरती करा पटकन. ज्याचा कुपन क्रमांक दोन पासून स्टार्ट होतो, चला हात वरती करा पटकन पटकन. आणि भाग्यवान विजेतीसाठी कुपन क्रमांक ठरला चोवीस. चोवीस. अरे
बायकोचाच काढलाय नंबर.
अरे बापरे, बरोबर बायकोचाच कुपन काढला. चोवीस कुपन क्रमांक आहे वैदेही पाताडे.
आता झाला मंडळ, सगळे जेवण खाऊन गेले मिसळ. आणि हे आता खाऊक बसले बघा सगळे. आणि ह्याचा काय तर बो पाव किती घेतल्यानं. हा बघूया, कार्यकर्ते खातात. वैभव गाडी काय रे? वैभव गाडी आधी सगळ्यांना वाढून घेतो, नंतर मग उरले की म्हणता पासा पाव मी खाईन एक.
आता टोपरवर उसळ बेचा माका.
हा.
मजा येईल जरा आज, मस्त वर्ग सगळे इलेले आज. हे बघ अजून इकडे पत्ते गुटूचा डाव चालू झालो. तर तर मग आता व्हिडिओ स्टॉप करतोय आणि नवीन व्हिडिओ भेटूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करू विसरू नका. Bye bye. हे बघ हे मुंबईवाले दोघ जण दा, हे मुंबईसून इले दा, मुंबई बस झाली. एका एका नु एक- एका मुंबई नको झाली. मुंबईत बिटा जेवणच घातल्या नाही, सुकलो आहे एकदम हा. आणि आणि याचं वजन वाढला, याचं वजन वाढला आणि याचं वजन कमी झाला. बारा किती पंधरा किलो ना. चला बाय बाय.